तू ये डायरेक्ट हा ये. काय काय चाललंय? बरं आहे ना?
अरे ए माकड म्हणल्या, तुला मी दुकानला पाठवलं होतं आणि तर कुठल्या बाई सगळं गुलू गुलू गप्पा मारत बसलाय रे. आणि आता योगीलाच नाही सांगितलं.
माईक आहे का त्यापाशी?
हाय की माग दिल तन.
हा
जास्त ये म्हणते की जास्त आहे काय बघा जास्त
हा करू का चालू?
गप्पा मारायचे आपल्या आपल्या काय नॉर्मल.
हा
काय काय सांगितलं नाही काय आत
मेकिंग मेकिंग चालू राहते, मेकिंग चालू माहित नाही का?
ए माईकच नाही आमच्यापाशी. नाही
ए येड
ए असल्या कुठं गप्पा असते काय काय लागा.
माईक दिक त्याला. आला का आवाज? हा
आहे माझ्यापाशी पण बंद असेल.
वा जमलेला का तुला?
चालू कर की रे.
ते असं करायला गेल्या बंजाळून व्हायले मला.
त्यात काय भंजोळायचं हिला
मला इथं लाज वाटते.
त्यात काय लाजायचं तेव्हा?
हा हा
व्हिडिओ तर करतो. काय मग कसं चाललंय, बरं चाललंय का?
असं होय, चला मग.
चल मग होय.
त्याला काय असतं काय का नाही.
हा मग आता आता परत कोण येणार? योग्य येणार का परत?
आता आणखी रिटर्न आहे, आवाजच नाही आलाय त्याचा.
ए काय माहिती लावा हे का ना असं लावा दिसत बी नाही जास्त.
मस्त
हा काय करा, माझं सेपरेट एक्सप्रेशन घ्या, त्यांचं सेपरेट घ्या परत असं करा, म्हणजे जरा क्वालिटी येते जरा.
हा
इकडून घे ना तू.
माझं माझं घेतो परत ह्यांचं घेऊ,
हा तसं करू मग.
ठीक आहे. थांब की, ह्याचं दिसत नाही आधी.
हा
नाहीतर असं या वाटल्यास. हां असं हळून फिरा तुम्ही पण बोला जरा मोठा आवाज.
हा तसं कर. बोला की मग कसं काय, बरं चाललंय का? कधी येणं झालं काय?
नाही हे लाजाळ लाजळून बोलायचं असं. आता श- शालू कशी लाजती ना का नाही
हा हा
हा तसं.
थांब का?
असंच या परत समोर फ्रंटला थांबायचा.
थांबा जरा. हा थांबा.
मी बोलतो
हा एक मिनिट, मी तर म्हणल्यावर चालू करा. तर
काय करतो या तुला माझी आठवण येत नाही का?
येते की तुलाच माझी आठवण येणं झाला.
आणि मग दिसत नाही काय नाही, फोन करत नाही,
भेटते ना तुला, पण तुलाच टाइम नाही आता सध्याला.
कशाचा टाइम बाईक तुला माहिती ना माझी किती किरकिरी आहे, आणि त्यातनं पण तुला भेटायला येते म्हणल्यावर तू यायला पाहिजे ना.
तुला फक्त बहाणेच मला.
कशाचं बहाणे आणि कशाचं काय.
बघ आवाज आला.
हम्म, चांगलं आलं.
हा, चांगलं.
आमची बहीण आली मागणं परत. हा.
सगळं व्यवस्थित आलं ना?
ते तुम्ही परत घ्या.
इथं उभं राहील. नाही नाही, इथंच करायचं की माझ्या बरोबर. मी हा तू आहे कधी आली? हा
तुझ्या मेकअपसाठी तर चाललं होतं माझं इतक्या वेळात.
तू असं करतोय ना, मी बघणार नाही मग मला कळलं तू आली ती असं. मग मी म्हणा आमची बायको मेकअप करायचा आता ती घरात आहे.
<laughs>
हो मग मग बाया माझ्या मेकअप चाललंय काय मग असं.
हा.
मग ठीक आहे येते.
तू येते बरोबर तिकडून थोडं पुढे सारखं दिसत नाही.
तो फक्त असं करायचं, असं असं ठेवतो, काय बोलायचं नाही.
हा,
त्यांना दिसू द्या, दिसू देऊ नका.
पुन्हा
का दिसू द्यायचं योगिताला?
आता पण आमचं संभाषण चालू आहे.
योग्य तिकडूनच या मग.
मी इथे मागणं अशी ती आलेलं
ह्यांचं ह्यांचं घ्या.
पण आपल्याला दिसणारच आहे ना.
दाखवायचं. हा दिसणार आहे असं.
हा हा.
हा, दिसते की आता. तू आडमोड होत वाटलं तर आणि मग परत इकडून बाहेर नाही.
नाही नाही, राहू द्या.
हा, दिसत नाही आता. हा, स्टार्ट.
लय भारी दिसते बघ आज. हो साडी तर लय भारी वाटली. वा वा वा, लय लय सुंदर दिसायला लागली. मग नाच करायचं नाही. हो तुला आता सांगतोय, माझ्या बायकोचा मेकअप चांगला करायचा. हा आणि पैसे कमी घ्यायचं. माझी बायको लय ना आता मेकअपचा, माझ्या बायकोसाठी काय बी करायला तयार आहे मी. आता सांगतोय तुला. हा आम चालतंय म्हणजे करायला पाहिजे.
चालतंय की चालतंय. मस्त करून देते.
हा मस्त करायचा ना.
लय भारी एकदम झकास.
हा गुटगुटीत बायको आहे माझी.
हो.
अगं बया, माझ्या मेकअपसाठी त्यांच्या संग बोलायला लागला होय.
हाय ही पार्लरवाली योगी इकडं. ही प्रिया मॅडम आहे त्या पार्लर.
हं.
तुला काय जी पाहिजे का मेकअप करून घे.
हं.
पैसे तर माझी बघतो, तुझ्यासाठी दिलदार व्हायला तयार आहे मी.
हं.
आता सांगतोय हा.
योगिता, तुला लय मस्त छान मेकअप करून देते बघ.
तुम्ही मेकअप आले होय?
हो.
हं, मला पण लय मेकअप करायला आवडतं. बरं झालं गावला. चांगला मेकअप करा बरं का.
लय भारी करून देते या.
अशी चिकनी चिकनी दिसायला पाहिजे का नाही?
हा
हं.
असली सुंदर करून देते ना तुला.
ह्यांनी खूप दुसऱ्या बायकडे परत बघायला सुद्धा नको.
तू एक काम कर, हा प्रिया मॅडम सर मस्त जेवण बनव जा. आम्ही तवर दोघं आलाय काय तर फिरून येतो जरा. ह्यांना आपलं गाव दाखव ना तू की.
मी पण येते की फिरायला.
आहे पार्लरचा प्रोडक्ट आणायचा आपल्याला. हा मग जा जा लवकर जा तू.
असं आहे व्हय. त्यांनी आणलं नाही काय संग?
नाही आणलं तू जा स्वयंपाक कर जा. जा जा लवकर.
करू काय?
हा जा लवकर जा. आमच्या मी बोलतो जरा काय काय कसं मेकअप.
बरोबर मेकअप करते ते आपल्यासाठी म्हणलं त्यांच्यासाठी चांगलं जॉब जेवण
करते की करते.
हा जा जा जा.
बनवून.
तुझ्या आईच्या गावात वारसा वाचलं तुझ्या मायचा राडा वारसा नाही तर अवघड झाला असतं बघ. ते असं बायकोला गंडवत असतो मी. चल जाऊ फिरायला.
<laughs> जमलं जमलं जमलं.
बघ बघ. योजना भरपूर वाढवलं.
<laughs> ज-
मग काय मग कर कर.
वाढ चांगली वाढवलं.
जमलं जमलं.
आज कुठं चुकी नाही झाली ना.
<laughs> आला आला. आता बघा दुसरा कुठला सापडतोय का.
हा, तू चालत चाललेल तिकडं तिकडे या.
बया, माझा नवरा किती चांगला. आता ताई येऊन मला सांगत होते काहीतरी कुठल्या बाईसंग गप्पा मारतो. पार्लरवाली होते, माझा मेकअप करणार आहे. आता मी घरी घरी दिसणार आहे.
<laughs> तुला गंडवून गेला तुझा नवरा, बस तशीच.
मला गंडिवल्यावर
<laughs> काय खरं नाही म्हणावा. बघा आता आणखीन एक कुठला सुचतोय का?
यावं आला बघ, आला.
होय, आता आणखीन एक बघा कुठला सुचतोय का?
हा,
माहिती बंद होतं, मग पोर ओरडत होतं म्हणून म्यूट केलता लगेच.
नाही नाही, आता आला ना.